नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आज आहे सोमवार. मी 16 सोमवारचं व्रत केलं होतं आणि हा आहे माझा 17वा सोमवार, म्हणजेच शेवटचा सोमवार. आणि मी इथे तयारी करत आहे उद्यापनाची. खरं तर हे उद्यापन करण्याचे खूप काही नियम आहेत, पण मी अगदी साध्या पद्धतीने घरच्या घरीच हे उद्यापन करत आहे. श्रावण महिन्यापासून मी हे उपवास करायला सुरुवात केली आणि जवळजवळ 4 महिने लागले. तर इथे मी आता अगदी साध्या पद्धतीने घरच्या घरीच उद्यापन करणार आहे. जितक्या गोष्टी मला माहीत आहे त्या पद्धतीने मी इथे पूजा मांडण्याचा प्रयत्न केला आहे. कारण कुठलीही पूजा आपण कशा पद्धतीने करतो यापेक्षा किती श्रद्धेने करतो हे जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. शास्त्रांमध्ये असं सांगितलं आहे की या दिवशी उद्यापन म्हणजे आपण जेव्हा करतो 16 सोमवार व्रताचं, तेव्हा 16 कपल्स, 16 जोडपी आपल्याला घरी बोलवावी लागतात. त्यांची पूजा करून त्यांना गोडधोड खाऊ घालून मग त्यांना वस्त्र अर्पण करावेत असा नियम आहे. पण ज्यांना शक्य नसेल त्यांनी अगदी एक जोडपं जरी जेवू खाऊ घातलं तरी चालतं. तर आता सकाळची वेळ आहे आणि मी पूजा वगैरे मांडून घेते. त्यानंतर मला स्वयंपाकही करायचा आहे.
मौका नहीं मिल सकता ये आप जब तक कथा चालू ना हो।
माझी पूजा करून झाल्यानंतर मी आधीलाही 108 बेलपत्र शिवलिंगावर वाहायला सांगितले आणि तो अगदी मनापासून ते काम करत होता.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
इकडे भाजीची तयारी सुरू आहे. वहिनी आली होती मदतीला, तर आम्ही दोघींनी मिळून स्वयंपाक केला. थोड्याच वेळात आधीचे पप्पा पण आले, तर त्यांनाही मी 108 बेल त्यांच्यासाठीही ठेवला होता, तर त्यांनाही वाहायला सांगितला. ॲक्च्युली त्यांना सुट्टी मिळाली नाही. सॅटर्डे संडे ऑफ असल्यामुळे डायरेक्ट सोमवारी सुट्टी घेऊ शकत नव्हते, त्यामुळे ते ऑफिसला गेले, पण थोडंसं लवकर आले होते. तर आल्यानंतर त्यांनीही पूजा केली आणि तोपर्यंत बाकीचे लोकही सगळे आले होते. तर त्यांचं पण जेवण खावण वगैरे पूजा जे काही होतं ते सगळं मी केलं. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की अशा पद्धतीने पूजा केली जाते.
जेवणाचा व्हिडिओ मी बनवला नाही स्वयंपाक करताना, कारण तुम्ही समजू शकता की किती घाई गडबड असते. अगदी घाईघाईत सगळं करायचं होतं आणि व्हिडिओ शूट करणं शक्य नव्हतं. आणि त्यात माझी धावपळ थोडीशी जास्त झाली, कारण आदल्या दिवशीच मी पिकनिकला गेले होते संडेला आणि नेक्स्ट डे लगेचच पूजा होती, त्यामुळे थोडीशी घाई झाली. पण एनिवेज पूजा खूप छान पद्धतीने झाली. व्हिडिओ शूट करणं जमलं नाही, त्यामुळे मी इथे काही फोटोज तुमच्यासोबत शेअर करते जे त्या दिवशी क्लिक केले होते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.